चला नमस्कार सगळ्यांनाच भावा बहिणींना. आणि आता बघा तुमचं दाजी आज सोमवार बाजार आहे, लय उशीर झाल्यामुळं काय आज अं, गेलं नाही श्रीगोंद्याला, तालुक्याला जायचं होतं पण अं, लयच उशीर झाला ना. घरचं काम आणि तीन वर काय रान तीन म्हणलं आता कावा जायचं, लयच टाइम झालाय आता. हा म्हणून बसलोय जरा निवांत म्हणलं आता. आणि तुमच्या बादशाची म्हणजे कोणाची पिल्लूची चालली हेअरस्टाईल बनवायची, केस अन तीन ती आपण तर तुमच्या पूनमताईने आणलंय ना ती काय केस ही करायची सरळ करायची. आता तुमच्या दाजीची बी लय केस वाढल्यात, पण आता आपल्याला काय गरज आहे की आता कठीणची गरज आहे. आजच म्हणलं आज सोमवार आहे त्याच्यामुळे कॅन्सल केलं दाढी कठीण करायची. उद्याच्याला म्हणलं काय होईल डबल ह्यालपाटा नको मारायला श्रीगोंद्याला, म्हणूनच मग उद्या नियोजन केलंय जायचं श्रीगोंद्याला. जरा चकाचक मध्ये जरा दाढी कठीण करून यावं म्हणलं जाऊन श्रीगोंद्या, हाय का नाही. आणि अं, केलं का पिल्लू ती काय म्हणतात हा?
काय
करायचं होतं ना ती डोक्याचं, हा हेअरस्टाईल का काहीतरी करायचं होतं ना, केलं का मग?
हा हम्म. अजून करायचं बाकी आहे.
करायचं बाकी आहे का? बघू आता तुमची पूनमताई कसं काय करते हेअरस्टाईल बघू.
केस कट केलेत मी तिची.
केलं होय, बघू आपण कसं काय केलं नेमकी.
हा हे काय दिसतेत की
हा कट केली होय खालून,
बघा कशी. हा बघा कशी केले.
बघू बरं जरा. चांगले वाजत केला केस.
मग
माझा करता काय
तुमचं टकलं करू का?
म्हणजे हेअरस्टाईल करायचं सोडून टकलच करायला लागलं होय तुम्ही माझं. हा केस सरळ करायला का माझी लई वाकडे तिकडे झाल्यात, ते मेंढरावानी केस झाल्यात.
तेल लावल्यावर नाही ते होत.
पण कवा तेल लावलंय मी?
लावलंय ना सकाळी?
नाही नाही हं हं.
नाही ना, बर करू तुमची पण मग.
माझी कर मम्मी.
तेल लावलं
नाही.
तितकं तम तशी कशी कमू करायची केस?
तुम्ही ग बसावं, डोकं काय खात जाऊ नका बिनकामाला धंद्यात.
अरे पण विचारलं पाहिजे का नको म्हणजे अशी केस कमवून म्हणजे सरळ होतात का?
त्याने मजबूत होत्यात म्हणजे चांगली अं, दणकट नाही, अं, मऊ मऊ होत्यात, मऊ फुगत्यात.
दणगट केस का मग फुगत्यात का?
हा.
अरे फुकत्यात म्हणजे तेल पाणी घातलं जातंय ना त्याला, आहे का नाही?
कस काय हाय भावांना बहिणीनं आपलं ब्युटी पार्लर हाय का नाही एक नंबर? बघा आता पिल्लूची केस तुमच्या पूनम ताईने कापली ती बर का.
केस लय मोकळी सळसळीत होत्यात आता.
किती फुगल्यात मागाशी, किती चपटी होती.
असं कर पिल्लू. हा
एकच नंबर भारी केस.
बाहेर बाहेर जाऊन दाखवू आपण. चला बाहेर बाहेर चला बाहेर. आमच्या बंगल्यात दिसत नाही जरा, आमच्या बंगल्यात कसं आहे खिडक्या नाही तर. एकसारखी केली जरा तिची केस. कशी झाली?
भारी झाली.
घोड्याच्या केसासारखाच कलर आहे पिलूच्या केसाचा, तांबडा. आणि ग खेकडा चपान अपूर्वा तिथे.
बघू. धन्यवाद. मला तर चाप सकट लावा येईना म्हणल्यावर काय म्हणावं. हा. हा, कस झाली? झाली का भारी?
एकच नंबर झाली, एकच नंबर,
हम्म, जाऊ आता.
एकच नंबर. आता कोणाचं करायचं? माझं करा.
का तर ग,
हा
पप्पाची बट कापून काढू दे. ए का तर ग,
धर मम्मी.
चला
काय करायचं?
बट कापायला.
कोणाची? माझी?
हा, कानाच्या मागली
नाही ना, ते आता उद्या जायचं म्हणते ना तिकडे.
आणा की, पण कापून काढते तेवढी.
नको बाबा, उगा इथं कोण.
मग बसा, जा झोपा जा.
अय
कुठं ग? चला ना मग.
तू व्यवस्थित कट करशील का? उगं मग करत माणसं नाव ठेवते.
मग मला काय झालं? तुझ्या बी केसाला शेप द्यायचा होय.
हा.
कर सोड. ती स्टूल कुठं आहे गाड्या बसायचं माझं?
तिकडे येते मग ह्याच्यात
कशात?
स्लॅबमध्ये.
कोणाकडे जा, पण घेऊन या.
हे जरा पिलं तर घेऊन ये खुर्च्या.
काय?
कुठून?
आता नवीन स्लॅब मधल्या आण ना तिकडून.
विचार डोकस अपुरा.
कंगवा.
कंगवा पिया, कंगवा कुठं आहे ग?
बघ तिथं कंगवा. चला आता अशा अपूर्वाच्या आपल्या हेअरस्टाईल करायची मस्त पैकी, लांबलचक केस अपूर्वाची.
शेप दे, शेप दे, शेप द्यायचा या.
शेप द्यायचा आहे का
हा, मी उभा राहून राहून कटाळली, मी बसते खाली आता. आयो, खाली बसती जरा.
जरा? काय झालं, आपण बी बसावा खाली म्हणलं. अरे पांडुरंगा भगवंता, गळून गेलं बाबा फार. जसं उभं गडीभर राहिलं की जरा असं वाटतं की मटकुनी खाली बसावा.
हम्म, तसच झालं या.
हा
प्रदूषण सुटलं या वातावरणात.
दम लागल्यासारखा होता वाढ उभा राहिलं की वरकी.
मग काय तर.
झाले की नाही भावा बहिणींची मग दुपारची जेवण खावणं निवांत.
तुमच्या दाजींची आहे ना, हो का ही जी आहे ना, हो का हिकडची, हो ही ही लांब लचक बट आलेली एवढी आहे ना, कापायची होती. ही काय ही आली आहे इकडं, हो दिसते का? एवढी कापली असते ना म्हणजे मग काय नव्हतं टेन्शन. आता काय तुमचं दाजीच कोणच्या मॉडेलचं कठीण करून येतात आता आपल्याला तरी काय माहिती. हे काय ही हो कशी लांबली आहे का, हो का एखादी इनी घालाय जोगी बघा बर.
का मोकार इस्कूट करून टाकला, मोकार चांगली भांग पाडला होता मी. हा
हे आहे का, थांब तुम्हाला बी शेप देऊ आपण केसाला. थांब मेहंदी लावा मग तुम्हाला शेप देते मी.
असं का?
हम्म
मम्मी काढला ग तुला.
बरं बरं.
कळलं का? पलीकडे तोंड कर, पलीकडे तोंड कर.
कस काय चालली हेअरस्टाईल, शेप द्यायचा अपूर्वाच्या केसांना. चला भावांना बहिण घ्या काळजी मग. कस काय केस शेप द्यायचं चाललाय अपूर्वाला.
भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये.
सगळ्यांना बाय बाय, टाटा.